प्रचार संपलेत, निवडणुका देखील झाल्यात. या ना- राहतेकरांनी एक सुशिक्षित सक्षम असे उमेदवार देखील या ठिकाणी निवडून दिले आहेत. या राहता शहरातल्या नागरिकांना एक आशा आहे, एक विश्वास आहे का जे याआधी घडलं, या त्या नगराध्यक्षांनी केलंय ते आता घडू नये, कारण की ज्यांनी गाव खड्ड्यामध्ये घातलं, गावाचा विकास कोलमडलाय. पण आता या नवीन जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून अशा आशा लागली आहे की त्यांनी कुठेतरी गावाच्या विकासाबाबत एक विजन त्यांचं असलं पाहिजे आणि ते गोष्टी त्यांनी करणं खूप गरजेचं आहे. मात्र आपण जर प्रत्यक्ष जर परिस्थिती बघितली तर या ठिकाणी ज्या नागरिकांनी अपेक्षा केल्या, मात्र या ठिकाणी ठिकठिकाणी शुभेच्छुकच्या बॅनर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. या बॅनरबाजीमधून जर गावाचा विकास होणार असेल, तुम्हाला जर गावाला एक वेगळं आश्वासन द्यायचं असेल, विचार या गावापर्यंत न्यायचा असेल तर ठीक आहे, तुम्ही बॅनरबाजी करणं खूप गरजेचं आहे. मात्र नागरिकांचा विश्वास, नागरिकांनी तुम तुमचा तुम्हाला जे काही आश्वासन तुम्ही नागरिकांना दिले आहेत ते या ठिकाणी निभावणं देखील गरजेचं आहे. मात्र बॅनर या या ठिकाणी लावलेत, मात्र ही जागा त्या बॅनरसाठी आहेत का? राहता नगर परिषदेने काही जागा या ठिकाणी नेमून दिल्या आहेत, त्या ठिकाणी ते बॅनर लावणं गरजेचं होतं. मात्र पूर्ण राहता शहर जे आहे या बॅनरबाजीमधून, शुभेच्छुक बॅनरबाजीमधून रंग रंगवलं गेलेलं असल्याचं आपल्याला म्हणजे या ठिकाणचे एलईडी ते स्ट्रीट लाईटचे पोल आहेत, त्या पोलावरती देखील बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आले. मात्र या राहता शहरात काही महिन्यापासून लाखो रुपये खर्च करून एलईडी स्क्रीन या ठिकाणी आणले आणण्यात आलेली होती. मात्र ती एलईडी स्क्रीन जर आपण जर बघत असाल तर ते मुख्य चौकामध्ये लावले आहे आणि त्या चौकामधली ती एलईडी स्क्रीन आहे ती काही महिन्यापासून बंद पडली आहे. मग तुम्ही जर लाखो रुपये खर्च करून जर या अशा गोष्टी आणत असाल, त्यावर शोभित वस्तू बनवत असाल तर तुम्ही पैसा आणतात कशाला? आणि यावरती एलईडी स्क्रीन यासाठी आणण्यात आली होती की बॅनरबाजी करत असताना बॅनरबाजी होऊ नये म्हणून एलईडी स्क्रीनवरती आणि रा राहता नगरपालिकेला प्रशासनाला त्याचा फायदा होईल, काही आर्थिक भेटेल त्याच्यामधून, त्यासाठी एलईडी स्क्रीन आणण्यात आली होती आणि या बॅनरबाजीला बंदी करण्यात आली होती. मात्र आपण बघितलं तर परिस्थिती उलटी झाली, एलईडी स्क्रीन बंद झाली आणि ठिकठिकाणी राहतात बॅनरबाजी. या प्रशासनाच्या स्ट्रीट लाईट पोलावरती देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. या सगळ्या गोष्टीला परमिशन आहे का, परवानगी आहे का? या सगळ्या गोष्टीवरती गावाचं विजन काय आहे? गाव गावामध्ये कचरा झाला आहे. तुम्ही आपण बघितलं तर काही ठिकाणी जे आहेत प्लस खुर्चीवरती बसण्या त्या त्या ठिकाणच्या त्या उमेदवारांनी गाव स्वच्छ करण्याला करायला सुरुवात केली आहे. गावातले धूळ साफ केली असेल, बॅनरबाजी तर काही ठिकाणी तर बॅनर जे लावलेले होते शुभेच्छुक बॅनर ते रात्रीतून काढून घेण्यात आले होते, कारण त्यांना त्यांनी गावाचं विजन या ठिकाणी बघितलं होतं, त्यांना ते गावाचा विकास करायचा होता त्या ठिकाणी बघायचं होतं म्हणून त्यांनी ते केलं आणि ते गाव देखील स्वच्छ करण्यात आलं आहे. मात्र या ठिकाणी या नागरिकांना देखील, राहतेकरांना देखील अपेक्षा लागून राहिली आहे की या असंच या गावामध्ये आपल्या राहता शहरामध्ये घडावं आणि त्यासाठीच एक चांगल्या प्रकारचा आणि चांगल्या भरघोस मतांनी या ठिकाणी एक उमेदवार या ठिकाणी निवडून दिले आहेत, त्याबरोबर नगरसेवक देखील निवडून दिले आहेत. यांच्याकडून जी अपेक्षा आहे, एक हाती सत्ता या ठिकाणी तुम्ही जर राहत्या शहरामध्ये मिळवली असेल तर या सत्तेचा फायदा या नागरिकांना होणं खूप गरजेचं आहे. News seventeen साठी अजय जाधव, राहता.